नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? आजच्या एपिसोडमध्ये आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय संपूर्णपणे बागायत असलेली चालू बागायत शेतजमीन. ती मित्रांनो फारच कमी किमतीमध्ये, डांबरी रस्ता टच आणि वाडी वस्तीमध्ये असलेली, लाईट आणि पाण्याची सोय उपलब्ध असणारी अशी ही शेतजमीन मिळणार आहे आपल्याला फारच कमी किमतीत मित्रांनो. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ स्किप करू नका, तेव्हाच या शेतजमिनीची आपल्याला संपूर्ण माहिती मिळेल. मी sanadi property channel owner JM Sandhi आजच्या एपिसोडमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपला sanadi property चॅनल सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून येणारे सर्व नवीन व्हिडिओ आपल्याला त्वरित पाहता येतील. त्याचबरोबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक आहे, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्याला क्लिक करा आणि आपल्या ग्रुपमध्ये जॉईन व्हा. व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन झाल्यामुळे तुम्हाला आपल्या चॅनलवर जे काही व्हिडिओ येणार आहेत त्याचे अपडेट्स आपल्याला 10 दिवस आधी मिळतील. त्यामुळे आपण जमीन घ्यायला तयार राहाल मित्रांनो. त्यामुळे लवकरात लवकर आपण आमच्या टेलिग्राम ग्रुपमध्ये आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हा. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला फेसबुक पेजची लिंक दिलेली आहे, इंस्टाग्रामची लिंक दिलेली आहे, त्याला क्लिक करा आणि आपल्या पेजवर आपल्या या सर्व जमिनींची माहिती त्वरित मिळवा. त्यामुळे फेसबुक ग्रुपलाही आपण जॉईन व्हा आणि इंस्टाग्रामलाही फॉलो करा, जे आपल्याला रोजच्या रोज आपल्या नवीन व्हिडिओची माहिती त्वरित मिळून जाईल. तर चला मित्रांनो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजची ही शेतजमीन आम्ही तुमच्यासाठी उपलब्ध केलेली आहे, ती संपूर्णपणे बागायत अशी शेतजमीन आहे. आणि मित्रांनो, यामध्ये द्राक्षाची बाग ही 5 एकर आहे आणि पेरू बाग ही 2 एकर लावलेली आहे. संपूर्णपणे बागायत शेतजमीन आहे, विहीर आहे, लाईट आहे.
आणि तुम्हाला एक छोटंसं फार्म हाऊससुद्धा या शेतजमिनीमध्ये मिळणार आहे. मित्रांनो, सदरची शेतजमीन जी आम्ही उपलब्ध केलेली आहे ती सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील ही शेतजमीन आहे. मिरजमधून फक्त 20 किलोमीटरवरती ही शेतजमीन आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. संपूर्णपणे डांबर रस्त्याला टच असलेली, खूप मोठा फ्रंटेज असलेली अशी ही शेतजमीन आपल्याला मिळून जाणार आहे. मित्रांनो, सदरच्या शेतजमिनीचे जे एकूण क्षेत्र आहे ते 9 एकर आहे आणि या शेतजमिनीमध्ये 5 एकर द्राक्षाची बाग लावलेली आहे आणि 2 एकरमध्ये पेरू बाग आहे आणि उर्वरित 2 एकरमध्ये आपणाला विहीर उपलब्ध आहे. त्याचबरोबर एक फार्म हाऊस उपलब्ध आहे आणि 1 एकरमध्ये बेदाना शेड आहे, म्हणजे जे बेदाणे तयार करण्याची जी फॅक्टरी आहे त्याचा शेड उपलब्ध आहे आणि त्याच्या मशिनरी उपलब्ध आहेत. मित्रांनो, या सर्व सेटअपसहित ही शेतजमीन आपल्याला मिळणार आहे संपूर्णपणे त्याच किमतीमध्ये. त्यामुळे प्रति एकर जी काही किंमत सांगितलेली असेल त्यामध्ये हा संपूर्ण सेटअप आपल्याला मिळून जाणार आहे. त्यासाठी अतिरिक्त कोणताही आपल्याला पैसा द्यायचा नाही आहे. मित्रांनो, या शेतजमिनीमध्ये आपल्याला पाण्यासाठी विहीर तर उपलब्ध आहेच, त्याचबरोबर या शेतजमिनीमध्ये अतिरिक्त एक बोरसुद्धा पाडलेली आहे. त्यामुळे आपल्याला पाण्याची उपलब्धता या शेतजमिनी भरपूर प्रमाणात आहे, पाणी भरपूर आहे. त्यामुळे आपण इथे द्राक्षाची बाग आणि पेरूची बाग ह्या शेतकऱ्याने केलेली आहे. संपूर्णपणे बागायत शेतजमीन आहे आणि संपूर्ण 9 एकराला ड्रीप इरिगेशनने पाणी फिरवलेलं आहे. त्यामुळे कोणताही अतिरिक्त खर्च इथं असणार नाही आहे. आपण जमीन घ्यायची आहे आणि तयार बागायत पिकं आपण इथे आता उत्पन्न चालू असलेली ही शेतजमीन आपल्याला मिळून जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, फोन उचला, संदीप प्रॉपर्टीशी संपर्क साधा, प्लॉट विजिट फिक्स करा, पेपर व्हेरीफाय करा, हा प्लॉट विकत घ्या, कारण खूप सुंदर असा प्लॉट आहे. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये पाहत असाल ही पेरूची बाग आहे. त्यामध्ये या ठिकाणी 1 एकरची पेरूची बाग आहे आणि द्राक्ष बागच्या पलीकडच्या बाजूला एक एकरची पेरूची बाग, अशा पद्धतीने 2 एकरची पेरूची बाग शेतजमीन मालकाने लावलेली आहे आणि 5 एकर अखंड अशी द्राक्षाची बाग तयार आहे. आपण व्हिडिओमध्ये पाहत असाल, नवीन बाग आहे. त्यामुळे मित्रांनो, आत्ता उत्पन्न सुरू होतं, त्यामुळे येत्या 25-30 वर्ष आपण या शेतजमिनीतून उत्पन्न घेऊ शकणार आहे. नवीन बाग असल्यामुळे आपल्याला त्याचा फायदाही जास्त मिळणार आहे. जुन्या बागेतून तितका फायदा मिळत नाही आहे. नवीन बाग असल्यामुळे आपल्याला येणारं सर्व उत्पन्न 25 वर्ष हे मिळत जाणार आहे. मित्रांनो, त्यामुळे त्वरित संपर्क साधा, प्लॉट विजिट फिक्स करा, पेपर व्हेरीफाय करा, हा प्लॉट नक्की विकत घ्या. आणि तो खूप सुंदर असा प्लॉट आम्ही तुमच्यासाठी उपलब्ध आहे. आता जी पेरूची बाग आहे याला पेरू लागलेले आहेत. आता काही महिन्यातच हे फळ विक्रीला येणार आहे, त्याचं उत्पन्न तुम्हाला मिळून जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, व्हिजिट करा, हा प्लॉट नक्कीच आपण व्हेरीफाय करा आणि हा प्लॉट विकत घ्या, कारण खूप सुंदर असा प्लॉट आम्ही तुमच्यासाठी उपलब्ध केलेला आहे.
मित्रांनो, सदरची शेतजमीन ही भोगवटादार वर्ग 1 या प्रकारची आहे, त्यामुळे क्लिअर टायटल अशी शेतजमीन आहे आणि सिंगल फॅमिली म्हणजेच 3 जणांच्या नावावर ही शेतजमीन आहे. त्यामुळे मित्रांनो, क्लिअर टायटल अशी शेतजमीन आपल्याला मिळून जाणार आणि रिसेलची शेतजमीन आहे. त्यामुळे या शेतजमिनीची सरकारी मोजणी करून सर्व ठिकाणी हद्द फिक्स करून हा प्लॉट तयार ठेवलेला आहे. शेतकऱ्यांनी कोणतीही अडचण यामध्ये ठेवलेली नाही. पूर्णपणे सरकारी मोजणी करून हद्द तयार करून घेतलेली आहे. त्यामुळे तुम्हाला कोणतंही टेन्शन या शेतजमिनीमध्ये असणार नाही आहे. संपूर्णपणे बागायत पिके घेतलेली आहेत. संपूर्ण शेतजमिनीला 9 एकरला इरिगेशन पद्धतीने, ड्रिप सिंचन पद्धतीने पाणी पुरवलेलं आहे. त्यामुळे कोणताही अतिरिक्त खर्च आपल्याला इथं डेव्हलपमेंटचा असणार नाही. आपण जमीन घ्यायची आणि रेडीमेड आपल्याला इथे पिके तयार आहेत, त्याचं उत्पन्न आपल्याला प्रत्येक वर्षी घ्यायचं आहे. या शेतजमिनीमध्ये आपल्याला एक छोटंसं फार्म हाऊस दिसतंय. त्या ठिकाणी आपण सर्वंट रूम म्हणून हा वापरू शकता. फार्म हाऊस आहे छोटंसं आणि यामध्येच बेदाणा तयार करण्याच्या मशिनरी मागच्या साईडला ठेवलेल्या आहेत. आपल्याला जे समोर व्हिडिओमध्ये दिसतं ते बेदाणा शेड आहे. 20,000 पेटी माल निघेल इतका मोठा शेड आहे. त्यामुळे मित्रांनो, आपण इथे बेदाणा फॅक्टरी आता रेडीमेड आपल्याला मिळून जाणार आहे. त्यामुळे त्याचाही व्यवसाय आपण या ठिकाणी करू शकणार आहे. त्यातूनही आपण लाखो रुपयांचं उत्पन्न कमवू शकणार आहे. तयार सेटअपसहित ही शेतजमीन विकायची आहे. पूर्णपणे बागायत पिके आणि आपल्याला बेदाणा शेड, त्याच्या मशिनरी, फार्म हाऊस हे सर्व या किमतीमध्ये मिळून जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, नक्की फोन उचला आणि या प्लॉटला व्हिजिट करा आणि हा प्लॉट विकत घ्या. खूप खूप सुंदर असा प्लॉट आणि तोही डांबरी टच गावामध्ये आम्ही तुमच्यासाठी उपलब्ध केलेला आहे. मित्रांनो, या शेतजमिनीची जी किंमत आम्ही सांगितलेली आहे ती जमीन मालकाने 35 लाख रुपये प्रति एकर अशी सांगितलेली आहे आणि ही किंमत कमी होणार आहे. आपण बैठकीला बसाल त्यावेळेला या शेतजमिनीची किंमत नक्कीच कमी होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आपण प्लॉट व्हिजिट करा, प्लॉट फायनल करा. आपणाला या शेतजमिनीतून आपणाला किंमत नक्कीच कमी करून आम्ही हा प्लॉट देणार आहे. त्यामुळे मित्रांनो, हा प्लॉट विकत घेण्याची संधी सोडू नका, कारण खूप सुंदर आहे आणि मिरजेपासून फक्त 20 किलोमीटर म्हणजेच फक्त अर्ध्या तासावर हा प्लॉट आहे. तोही डांबरी टच आणि वाडी वस्तीमध्ये गावामध्ये हा प्लॉट आहे. खूप सुंदर अशी जमीन आहे, पाण्याची निचरा होणारी अशी मुरमाड अशी जमीन आहे. त्यामुळे फळबागेसाठी अशा जमिनी फार उत्तम असतात आणि या ठिकाणी जमीन मालकाने फळबाग ऑलरेडी लावलेली आहे आणि बाकीचा 1 एकरचा प्लॉट हा मोकळा आहे, त्यामध्ये त्यांनी मका लावलेला आहे. आपण व्हिडिओमध्ये पाहत असाल तर संपूर्ण जमीन आपण डेव्हलप अजून ह्या ठिकाणी आपण 1 एकरमध्ये आणखी कोणतीही बागायत पिके वाढवू शकता. आता जमीन मालकाने चाऱ्यासाठी इथे मका लावलेला आहे, तो आपण व्हिडिओमध्ये पाहत असाल. संपूर्ण इरिगेटेड प्लॉट आहे, सगळीकडे पाणी त्यांनी फिरवलेलं आहे आणि त्यामुळे आपल्याला इथं डेव्हलपमेंटचा अतिरिक्त एकही रुपया खर्च येथे असणार नाही आहे. त्यामुळे मित्रांनो, फोन उचला, sanadi property टीमशी संपर्क साधून हा प्लॉट व्हिजिट करा.
मित्रांनो, या शेतजमिनीमध्ये जी विहीर पाडलेली आहे ती बांधीव विहीर आहे. पूर्णपणे या जसे विहिरीला बांधकाम केलेलं आहे, दगडी बांधकाम आहे, अशी तयार अशी विहीर आणि पूर्णपणे भरलेली अशी विहीर आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे पाण्याची कमतरता इथे नाही आहे. मित्रांनो, खूप सुंदर असा प्लॉट आणि पाण्याची कमतरता नसलेला, बारमाही पाणी, विहिरीला फुल्ल पाणी आहे, 24 तास मोटर चालवली तरी त्यामध्ये पाणी. आणि मित्रांनो, यामध्ये ज्या दोन मोटरी या जमीन मालकाने सोडलेल्या आहेत, 5 HPची एक थ्री फेज मोटर आहे आणि 5 HPची सिंगल फेज मोटर आहे. थ्री फेज कनेक्शनसुद्धा जमीन मालकाने घेतलेलं आहे आणि सिंगल फेज कनेक्शनसुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहे. त्यामुळे मित्रांनो, पाण्याची कमतरता नाही आहे, लाईटची कमतरता नाही आहे आणि तयार अशी बागायती जमीन तुम्हाला मिळणार आहे. आणि आपण व्हिडिओमध्ये पाहत असाल बेदाना शेडसुद्धा आहे. त्यामुळे मित्रांनो, बेदाना फॅक्टरी चालू करून सुद्धा आपण इथे उत्पन्न कमवू शकणार आहे. तयार सेटअप मिळणार आहे. त्यामुळे फोन उचला, त्वरित संपर्क साधा आणि हा प्लॉट नक्की विकत घ्या.
मित्रांनो, सदरची जमीन ही agriculture land आहे, म्हणजे शेतजमीन आहे आणि ती जर तुम्हाला विकत घ्यायची असेल तर आपल्याकडे महाराष्ट्रातील शेतजमिनीचा चालू सातबारा किंवा शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे, तरच आपण शेतजमीन घेऊ शकता. कारण महाराष्ट्रात कायदा आहे की शेतकरी शेतकऱ्याची शेतजमीन विकत घेऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्याकडे तो असणं गरजेचं आहे. परंतु आता चिंता करण्याचं कोणतंही कारण नाही. sanadi propertyने आपल्यासाठी सुविधा उपलब्ध केलेली आहे. आपण शेतकरी दाखला अगदी 20 दिवसामध्ये काढू शकता, तोही कायदेशीररित्या कोणतीही अडचण नाही. अशा पद्धतीने आपण कायदेशीर शेतकरी होऊ शकता. आपल्याला फोन उचलायचा आहे, sanadi property टीमशी संपर्क साधायचा आहे आणि आपला शेतकरी दाखला फक्त 20 दिवसात बनवून घ्यायचा आहे. तो शेतकरी दाखला बनल्यानंतर आपण महाराष्ट्रात कुठेही शेतजमीन विकत घेऊ शकणार. त्याचबरोबर आपण देशात कुठेही शेतजमीन विकत घेऊ शकणार आहे आणि कायदेशीर शेतकरी होऊन आपण शेतजमीन करण्याचं स्वप्न आपण पूर्ण करू शकणार आहे. त्यामुळे मित्रांनो, फोन उचला आणि sanadi property टीमशी संपर्क साधा.
मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या sanadi property चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल नोटिफिकेशन ऑन करा जेणेकरून येणारे सर्व नवीन व्हिडिओ आपल्याला त्वरित पाहता येतील. त्याचबरोबर आपल्या मित्रपरिवारामध्ये हा चॅनल शेअर करा की जेणेकरून सर्वांना अशा सुंदर शेतजमीन आपल्या बजेटमध्ये शेतजमीन विकत घेता येतील आणि शेती करण्याचं स्वप्न त्यांना पूर्ण करता येईल. मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.